दोन मोटरसायकल चोरट्यांना गुन्हे शोध पथकाने घेतले ताब्यात. 70,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली जप्त. पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मोटरसायकली चोरी करणाऱ्या दोन संशयित आरोपींना जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेऊन 70,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली ताब्यात घेतल्या. मिरज सिव्हिल हॉस्पिटलजवळ म्हाडा कॉलनी येथे राहणाऱ्या गौतम अशोक कांबळे व आकाश जगन्नाथ फोंडे यांना संशयित म्हणून अटक करण्यात आली आहे. याबाबतची फिर्याद जुबेर बागवान यांनी दिली आहे. रविवार दिनांक 30 जून 2024 रोजी आठवडा बाजार असल्यामुळे सकाळी 9 ते 12च्या सुमारास आठव्या गल्लीतील भरत बँकेसमोर यातील फिर्यादी जुबेर अब्दुल बागवान, राहणार संभाजीनगर, जयसिंगपूर हे भाजी विक्री करण्याचा व्यवसाय करतात. भरत बँकेसमोर लावलेली 50,000 रुपये किंमत असलेली होंडा डिओ मोटरसायकल MH 09 FC 6040 ही कोणी अज्ञात चोरट्याने चोरून नेली असल्याची फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने गुन्हा घडला ठिकाणी आजूबाजूस CCTV पाहणी केली असता दोन इसम मोटरसायकल चोरी घेऊन जात असल्याचे निदर्शनास आले. तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने शहरात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी सापळा रचून दोन संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता आरोपींनी जयसिंगपूर येथील गल्ली नंबर 12 येथून हिरो कंपनीची HF deluxe MH 09 CY 7908 व गल्ली नंबर 8 येथून होंडा डिओ मोटरसायकल MH 09 FC 6040 या दोन मोटरसायकली संगनमताने चोरी केल्याबाबतची कबुली दिली. चोरीस गेलेल्या 70,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकलीसह संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी दिली. तसेच अटकेतील संशयित आरोपी गौतम अशोक कांबळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर मिरज शहर पोलीस ठाणे व महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस ठाणे येथे चोरी, जबरी चोरी, घरफोडी, खंडणी यासारखे 6 गंभीर गुन्हे दाखल आहेत. यातील आरोपीकडे अधिक तपास सुरू असून त्याच्याकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जयसिंगपूर प्रतिनिधी.